मध्ये मंजूर करण्यात आली. मुंबईतल्या वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी सध्याची प्रचलित अशी क्लिष्ट पद्धती अधिक सोपी आणि सुटसुटीत केली जाईल आणि त्यासाठी मुंबईतल्या वरिष्ठ आमदारांशी चर्चा करण्यात येईल, अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना सुनील प्रभू यांनी उपस्थित केली होती. जमीन रूपांतरण करण्यासाठी रेडी रेकनरच्या 10% इतकी रक्कम आकारण्यात येते, ती प्रधानमंत्री आवास योजनेनुसार 5% इतकी आकारली जाईल, असंही मंत्र्यांनी स्पष्ट केलं. मुंबई महापालिकेच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना ते निवृत्त झाल्यानंतर त्यांचं सेवेतलं घर रिकामं करून न घेता ते त्यांच्याच नावावर करण्यासाठी विधिमंडळातल्या सदस्यांची अभ्यास समितीने नेमून त्यांच्या शिफारसी आल्यावरती त्याच्यावर सकारात्मक विचार केला जाईल, अशी माहिती प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना तुकाराम काते यांनी उपस्थित केली होती. सांगली जिल्ह्यातल्या शिराळा इथल्या नागपंचमीला जिवंत नागाची पूजा करण्याची बंद करण्यात आलेली प्रथा पुन्हा सुरू करण्याची मागणी लक्षात घेऊन पुढील आठवड्यामध्ये केंद्रीय वनमंत्र्यांकडे बैठक घेतली जाईल, अशी ग्वाही वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. याबाबतची लक्षवेधी सूचना सत्यजित देशमुख यांनी उपस्थित केली होती. राज्यातल्या शाळांमध्ये पटसंख्या कमी असली तरी त्या बंद केलेल्या नाहीत आणि यापुढेही त्या बंद होणार नाहीत, अशी ग्वाही शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी आज विधान परिषदेत दिली. आमदार विक्रम काळे यांच्या लक्षवेधीला ते उत्तर देत होते. राज्यातल्या एकंदर 1,08,000पेक्षा जास्त शाळांपैकी 18,000पेक्षा जास्त शाळांची पटसंख्या 20पेक्षा कमी आहे, मात्र यापैकी कोणतीही शाळा बंद झालेली नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. पिंपरी चिंचवड महापालिकेचा विकास आराखडा सध्या हरकती आणि सूचना मागवण्याच्या स्थितीवरती आहे आणि कुणावर अन्याय होणार नाही, याची ग्वाही नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिली. आमदार अमित गोरखे यांनी या प्रस्तावित शहर विकास आराखड्यातल्या त्रुटींविषयीची लक्षवेधी उपस्थित केली होती. 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून राज्यामध्ये सुरू